मनमाड तालुका नांदगाव जिल्हा नाशिक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून व कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या पुढाकाराने लोकवर्गणीतून डॉक्टर आंबेडकर विद्यार्थी आश्रम उभारण्यात आले आहे या वास्तूचे भूमिपूजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते नऊ डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी संपन्न झाले तर सतरा नोव्हेंबर एकोणवीसशे एकावन्न रोजी या वास्तूचे लोकार्पण देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत झाले होते या वास्तूला प्रेरणाभूमी तर सतरा नोव्हेंबर हा दिवस प्रेरणा दिन म्हणून जाहीर करावा यासाठी प्रेरणाभूमी विकास कृती समितीच्या पुढाकाराने मनमाड येथे आज लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले या आंदोलनाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू ॲडव्होकेट अक्षय आंबेडकर यांनी उपस्थिती लावून आपला पाठिंबा दर्शवला याशिवाय ख्यातनाम गायक संदेश उमक यांच्यासह दैनिक सम्राटचे संपादक कुणाल कांबळे हेही उपस्थित होते यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली प्रेरणाभूमीचा लढा यशस्वी व्हावा यासाठी प्रेरणाभूमी कृती समितीच्या वतीने लढा देण्यात येत असल्याचे कृती समितीने जाहीर केले आहे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अझहर शेख मनमाड